नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 15,444 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 2700 क्विंटल. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1340 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 1906 क्विंटल. किमान दर 400 रुपये, कमाल दर 1375 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आहे 2200 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1450 रुपये. पुढील बाजार समिती साक्री. आवक आहे 9190 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1365 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आहे 2395 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये.